नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या या खास राशीभविष्य मालिकेत. आज आपण बोलणार आहोत कर्क राशीच्या जातकांसाठी सप्टेंबर महिना दोन हजार पंचवीस कसा जाणार आहे याबद्दल. कर्क राशीचा स्वामी ग्रह आहे चंद्र आणि चंद्र म्हणजे मन, भावना, प्रेम, घरगुती गोष्टी आणि आयुष्मान जिव्हाळा. त्यामुळे या राशीच्या लोकांच्या जीवनात चढउतार जरा जास्त असतात. पण हा चंद्र त्यांना संवेदनशील, काळजी घेणारे आणि प्रेमळ बनवतो. सप्टेंबर महिना तुमच्यासाठी मिश्र पण सकारात्मक परिणाम देणारा दिसतो आहे. महिन्याच्या पहिल्या अर्ध्यात तुम्हाला काही भावनिक आव्हाने येतील, तर दुसऱ्या अर्ध्यात परिस्थिती सुधारेल आणि तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळायला सुरुवात होईल. या महिन्यात तुम्हाला नवीन कामाची सुरुवात, घराशी संबंधित निर्णय आणि संबंध सुधारणा यावर लक्ष द्यावे लागेल. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी महिन्याच्या सुरुवातीला थोडा दडपणाचा काळ असेल. बॉस किंवा वरिष्ठांकडून जास्त अपेक्षा असतील. पण महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून परिस्थिती तुमच्या बाजूने फिरायला लागेल. नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी किंवा मुलाखतीत यश मिळण्याचे संकेत आहेत. व्यावसायिकांसाठी नवीन गुंतवणूक करण्यासाठी महिन्याचा मध्यकाळ चांगला राहील. कुटुंबातील सदस्यांच्या मदतीने एखादा नवा प्रोजेक्ट सुरू होऊ शकतो. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांनी मात्र थोडं सावध राहावं, कारण गैरसमज होण्याची शक्यता आहे. ऑनलाईन काम, शिक्षण क्षेत्र, कन्सल्टन्सी किंवा घरातून चालणारे व्यवसाय फायदेशीर ठरतील. आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला खर्च जास्त होऊ शकतो, विशेषतः घर, दुरुस्ती, प्रवास किंवा मुलांच्या शिक्षणावर. पण महिन्याच्या शेवटी अचानक आलेली एखादी संधी तुम्हाला चांगला आर्थिक लाभ देऊ शकते. शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा लॉटरीसारख्या ठिकाणी जास्त रिस्क घेऊ नका. जुनी अडलेली रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. प्रेम आणि संबंध. अविवाहितांसाठी नवीन ओळखी होतील. सोशल मीडियावरून किंवा मित्रांच्या माध्यमातून नातं जुळू शकतं. मात्र निर्णय घाईघाईत करू नका, व्यक्तीला समजून घेण्यासाठी वेळ द्या. विवाहितांसाठी पती पत्नीमध्ये थोडे गैरसमज होऊ शकतात. पण जर तुम्ही संयम आणि संवाद राखला तर महिन्याच्या शेवटी नातं अधिक गहिर होईल. एकत्र प्रवासाची योजना होऊ शकते. प्रेमसंबंध असणाऱ्यांसाठी प्रिय व्यक्तीशी संवाद सुधारेल. पण तिसऱ्या व्यक्तीमुळे गैरसमज होऊ नयेत याची काळजी घ्या. कुटुंब आणि सामाजिक जीवन. घरामध्ये एखादा समारंभ, वाढदिवस किंवा मंगलकार्य घडू शकतं.
आईवडिलांची तब्येत जपायला हवी. त्यांना वेळ द्या, कारण त्यांची साथ आणि आशीर्वाद तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरेल. भावंडांसोबत नाते दृढ होईल. काही कर्क राशीच्या लोकांना या महिन्यात घर बदलण्याची किंवा नूतनीकरण करण्याची संधी मिळेल. आरोग्य. सुरुवातीच्या काळात मानसिक ताण जाणवेल. झोप पूर्ण घ्या. पचनाशी संबंधित त्रास, आम्लपित्त किंवा थकवा जाणवू शकतो. योग, ध्यान, प्राणायाम यामुळे तुम्हाला चांगला फरक जाणवेल. महिन्याच्या शेवटी तब्येत सुधारेल. उपाय आणि सल्ला. प्रत्येक सोमवारला शिवलिंगावर दूध अर्पण करा. शक्य असल्यास आईला किंवा महिलांना आदर द्या, त्यांचा आशीर्वाद तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. पांढऱ्या रंगाचे कपडे वापरा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढेल. चंद्राला पाणी अर्पण करणे हा उपाय खूप शुभ आहे. दररोज रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिट कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. सारांश. सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कर्क राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये नवीन संधी, आर्थिक स्थितीत सुधारणा, कुटुंबात आनंदाचे वातावरण, प्रेमात गोडी गुलाबी क्षण घेऊन येत आहे. हो, काही आव्हाने जरूर असतील, पण संयम, संवाद आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे तुम्ही त्या सहज पार कराल. तर मित्रांनो, हे होतं कर्क राशीच्या जातकांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे संपूर्ण राशीभविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमचे अनुभव आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर लिहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या राशीच्या भविष्यासह. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. धन्यवाद.